राशनच्या तांदळाची इडली करतोय, परंतु ती कधी वातड तर कडक अशी इडली तयार होते. आपल्याला आज राशनच्याच तांदळाची इडली तयार करायची आहे. मऊ लुसलुशीत, तोंडात टाकताच विरघळणारी अशी आज आपण इडली तयार करणार आहे. इडलीसाठी लागणारं डाळ तांदूळ कसं भिजवायचं आहे ही माहिती मी ह्या रेसिपीमध्ये दिलेली आहे. रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian Foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. राशनच्या तांदळापासून आज आपण इडली तयार करतोय. इथं राशनचा तांदूळ घेतलेला आहे आपण. वाटीने आपण तीन वाट्या एवढा राशनचा तांदूळ घेणार आहे. त्याला आता आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. इथं मी पाणी ओतून घेत आहे आणि पाणी ओतल्यानंतर तांदूळ आपल्याला चांगला चोळून तीन स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. म्हणजे जी तांदळामध्ये धूळ वगैरे असेल ते निघून जाण्यासाठी आपण तीन पाण्याने धुवून घेतला. नंतर आपण तीन वाटी तांदळाला आपल्याला एक वाटी उडीद डाळ घ्यायची आहे. उडीद डाळसुद्धा आता आपण स्वच्छ पाणी ओतून एका पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. उडीद डाळ एकाच पाण्याने धुवून घ्यायची आहे. नंतर त्यामध्ये आता आपल्याला डाळ आणि तांदूळ भिजवण्यासाठी ना आपल्या बोटाला जे सण होतं ना तसं आपण इथं कोमट पाणी करून घेतलेलं आहे, ते ओतून घेत आहे. कोमट पाणी ओतून घेतलं की डाळ पण चांगली भिजल्या जाते आणि तांदूळही छान असा भिजला जातो. त्यामुळे आपण इडलीसाठी केव्हाही पीठ भिजू घालत असेल तर डाळ आणि तांदूळ हे कोमटच पाण्यामध्ये भिजू घालायचं, त्यामुळे छान असं भिजलं जातं. इथं सात तास एवढं आपण भिजवणार आहे आणि सात तासानंतरच बारीक करून घेणार आहे. सात तासानंतर बघू शकता तांदूळसुद्धा छान असा भिजलेला आहे. कोमट पाणी ओतल्यामुळे काय होतं, तांदूळ पण छान असा भिजला जातो आणि डाळ पण छान अशी भिजल्या जाते. त्यामुळे इथं आपण कोमट पाण्यामध्येच इडलीचं ना डाळ आणि तांदूळ भिजू घालायचे आहे. आता आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये पहिल्यांदा डाळ बारीक करून घेणार आहे. पहिल्यांदा आपल्याला ना डाळच बारीक करून घ्यायची आहे. एकदम बारीक अशी आपण डाळ करून घेतलेली आहे. आता आपण ना पातेलामध्ये तिला वतून घेऊया. पातेलामध्ये वतल्यानंतर आपण इथं बोटाने पण चेक करतोय. एकदम मौसूत अशी आपण डाळ बारीक केलेली आहे. अशी मौसूतच सगळी डाळ बारीक करायची. पहिल्यांदा डाळ बारीक करून घ्यायची आणि ती ना हाताने मिक्स करून घ्यायची. एक ते दोन मिनिट ना हाताने चांगली मिक्स करून घेतली की त्यामध्ये जाळी तयार होते आणि आपली इडली ना एकदम जाळीदार आणि स्पंजी तयार होते. तेवढीच इडली फुगून येते. त्यामुळे इथं आपण ना पहिल्यांदा डाळ मिक्स करून घेतलेली आहे. आता आपल्याला तांदूळ बारीक करायचा आहे, त्यामुळे इथं आता आपण तांदूळ बारीक करणार आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आता आपण तांदूळ वतून तांदूळ बारीक करून घेतलेला आहे. तांदूळसुद्धा अगदी आपल्याला एकदम बारीक करायचा आहे, त्यामध्ये थोडासाच रवाळपणा ठेवायचा आहे. अशा पद्धतीने आपण बारीक करून घेतलेला आहे. आता तोही तांदूळ आता बारीक करून घेतलेला आपण पातेलामध्ये ओतून घेऊया.
आता आपल्याला थोडंसं पोहे भिजू घालायचं आहे, त्यामुळे इडली एकदम मौसूद अशी तयार होते. त्यामुळे इथं आपण अर्धी वाटी एवढं पोहे घेतलेलं आहे. दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊन नंतर त्यामध्ये चांगलं पाणी ओतून आपल्याला पाच मिनिट एवढं भिजवून घ्यायचं आहे. पाच मिनिटानंतर इथं हाताने आपण चेक केलं तर पोहे छान असं भिजलं होतं. मग आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये त्याला थोडंसं असं रवाळ बारीक करून घेतलेलं आहे, तेही आता आपण पातेल्यामध्ये ओतून घेऊया. पातेल्यामध्ये ओतल्यानंतर आता आपण पहिल्यांदा चवीनुसार त्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. त्यामुळे इथं मी एक चमचा एवढं मीठ टाकून घेतलेलं आहे. पीठ आपल्याला पहिल्यांदा चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. चमच्याने मिक्स झाल्यानंतर बघा मी इथं आता हातानेच मिक्स करून घेणार आहे. हाताच्या गरमीमुळे पीठ लगेच तयार होतं, त्यामुळे इथं आपण पाच ते सहा मिनिट हातानेच मिक्स करून घेणार आहे. आणि नंतर बघा मी दोन ते तीन मिनिट ना असं पळीने मिक्स करून पीठ चांगलं आपण फुगवून घेणार आहे. त्यामध्ये छान अशी जाळी तयार होते, त्यामुळे पहिल्यांदाच पीठ असं मिक्स करून घ्यायचं. नंतर त्याच्यावरती एक आता आपल्याला झाकण ठेवायचं आहे. एखाद्या रुमालामध्ये तरी ठेवायचं, नाहीतर एखाद्या गरमीच्या ठिकाणी आपण हे पीठ ठेवून द्यायचं, त्यामुळे पीठ लगेच तयार होतं. इथं बघा मी रुमालामध्ये गुंडाळून एका गरमीच्या ठिकाणी ठेवून देणार आहे रात्रभरासाठी आणि उद्या सकाळी आपण इडल्या तयार करणार आहे. त्यासाठी असं रुमालामध्ये मी इथं गुंडाळून ठेवलेलं आहे. रात्रभरासाठी मी पीठ ना गॅसवरती तसंच ठेवून दिलं होतं, कारण तिथं जास्त वेळ गरमी राहते, त्यामुळे गरमीने काय होतं पीठ लगेच तयार होतं आणि जास्त जाळीदार अशा इडल्या तयार होतात. त्यामुळे इथं आपण बघा पीठ गरमीच्या ठिकाणी ठेवलं होतं, छान असं पीठसुद्धा फुगून आलेलं आहे. आता आपण पळीने चेक करूया, मस्त अगदी पीठ फुगून आलेलं आहे. असं पीठ फुगून येतं. त्यासाठी ना इडलीचं पीठ तयार करताना ते कोमटच पाण्यामध्ये भिजवायचं डाळ आणि तांदूळ, त्यामुळे आपल्या इडल्या छान अशा जाळीदार आणि स्पंजी तयार होतात, तोंडात टाकताच विरघळणाऱ्या अशा इडल्या तयार होतात. त्यामुळे इडलीचं पीठ तयार करताना कोमटच पाण्यामध्ये डाळ तांदूळ भिजू घाला. इडलीच्या कुकरमध्ये पाणी ओतून आपण पाणी उकळायला ठेवलं आहे गॅसवरती, तोपर्यंत इकडं ना प्लेटला आपण आता तेल लावून घेऊया. असं थोडंसं खाली तेल लावून घ्यायचं, म्हणजे इडल्या काय होतात चिटकत नाहीत खाली पात्राला, म्हणून इथं आपण काय केलेलं आहे थोडंसं तेल लावलेलं आहे. नंतर पीठ असं थोडंसं मिक्स करून घेतलेलं आहे. थोडंसं पीठ मिक्स करून घ्यायचं आणि नंतर मग पळीने आपण वतून घेतलेलं आहे. पळीने वतताना एक एकच पळी इथं आपण पीठ वतून घेणार आहे. अशीच आपण दुसरीसुद्धा प्लेट भरून घेतलेली आहे. अशाच सगळ्या प्लेट आपण भरून घेणार आहे. तोपर्यंत इकडं पाणीसुद्धा छान असं उकळलेलं आहे. असं इडलीच्या कुकरमध्ये ना खाली लिंबू टाकायचं पाण्यामध्ये, म्हणजे कुकर काळा होत नाही. त्यामुळे मी खाली लिंबू टाकून पाणी उकळून घेतलेलं आहे. त्याच्यावरती सगळ्या प्लेट ठेवून घेतलेल्या आहेत. आता प्लेट ठेवल्यानंतर त्याच्यावरती आता आपल्याला झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून गॅसची फ्लेम मिडियम ठेवून मी वीस मिनिट एवढे ना इडल्यांना वाफवून घेणार आहे.
वीस मिनिट इथं मिडियम गॅसवरती इडली वाफते तोपर्यंत आता आपण चटणी तयार करून घेऊया. आपण साऊथ इंडियन स्टाईल चटणी तयार करणार आहे. त्यासाठी इथं मी गॅसवरती ना कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये थोडंसं चमचाभर तेल वतायचं आणि त्यामध्ये कच्चे शेंगदाणे आपल्याला तेलामध्ये थोडीसे ना गॅसची फ्लेम लो ठेवून ना ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. असं ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घेतलं ना चटणीला छान अशी चव येते, त्यामुळे इथं आपण ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घेतले. नंतर मग त्यामध्ये आपण थोडंसं डाळं घालून घेतलेलं आहे. डाळ्यामुळे काय होतं, चटणीला दाटसरपणा येतो आणि चटणी चवीला खूप छान लागते, त्यामुळे आपण डाळं घातलेलं आहे. त्यामध्ये आल्याचे तुकडे आणि एक हिरवी मिरची, लसूण, थोडासा कढीपत्ता. आता हे सर्व साहित्य आपण मिक्स करून घेतोय. तोपर्यंत थोडीशी इथं कोथिंबीर, तुम्ही पुदिना पण घाला, पण इथं माझ्याकडे नसल्यामुळे मी नाही घातलेला. आणि थोडं वाळल्या खोबऱ्याचे तुकडे आणि चवीनुसार इथं आपण मीठ घालून थोडंसं आता हे परतून घेणार आहे. गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवूनच हे थोडंसं परतून घ्यायचं आहे आणि थंड करून घेणार आहे. आता बघा इथं आपण एका ताटामध्ये थंड करून घेतलेलं आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये भरून आता आपल्याला त्याची ना बारीक अशी चटणी तयार करायची आहे. त्यामुळे इथं आता आपण बारीक अशी चटणी तयार करून घेतोय. पाणी टाकून इथं आपण त्यामध्ये चटणी तयार करून घेतलेली आहे. आता चटणी तयार झालेली आहे. त्याच्यावरची आता फोडणी तयार करायची आहे. फोडणी तयार करण्यासाठी पळीमध्ये एक चमचा तेल, त्यामध्ये थोडीशी मोहरी घालून मोहरी थोडीशी तडतडू द्यायची. नंतर त्यामध्ये थोडासा लसूण, नंतर मग त्यामध्ये थोडंसं जिरं आणि फ्लेवरसाठी हिंग घालायचा. हिंग घालायचा त्यामुळे चटणीला छान असा फ्लेवर पण येतो. थोडीशी कढीपत्त्याची पानं घालून कढीपत्त्याची पानं थोडीशी तडतडू द्यायची आणि नंतर मग ती फोडणी चटणीमध्ये ओतून घ्यायची. तयार झालेली आहे आपली साऊथ इंडियन स्टाईल चटणी. वीस मिनिटानंतर इथं बघा इडली पण छान अशी वाफून झालेली आहे आपली. आता आपण गॅस बंद करून ठेवूया. गॅस बंद झाल्यानंतर कुकर आपल्याला थोडासा ना थंड होऊ द्यायचा आहे. कुकर थंड झाल्यानंतरच इथं आपण झाकण काढलेलं आहे. झाकण काढल्यानंतर बघू शकता किती जाळीदार इडली तयार झालेली आहे. तेवढीच ती फुगूनसुद्धा आलेली आहे. त्यामुळे इडली तयार करताना ना डाळ आणि तांदूळ कोमटच पाण्यामध्ये भिजू घालायचं, त्यामुळे इडली छान अशी जाळीदार तयार होते आणि चवीला पण खूप छान इडली लागते. नक्की एकदा तुम्ही ही राशनच्या तांदळाची इडली तयार करा. आता आपण प्लेटना थोड्याशा पाच मिनिट थंड करून घेतल्या आणि नंतर आपण इथे चाकूने बघा इडल्या सहज अशा निघल्या जातात, खाली चिटकलीही जात नाही. जाळीदार इडली आपली तयार झालेली आहे. अशीच आपण प्लेटमधून सगळ्या इडल्यांना काढून घेणार आहे. सर्व इडल्यांना किती छान अशी जाळी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. अगदी मस्त जाळीदार, तोंडात टाकताच विरघळणारी अशी इडली आपली तयार झालेली आहे. इथं मी ताटामध्ये ना सगळ्या इडल्या काढून घेतलेल्या आहेत. एक इडली पण मी तुम्हाला तोडून दाखवते, मस्त झालेली आहे, बघू शकता अगदी जाळीदार आणि कापसासारखी अगदी स्पंजी झालेली आहे. अशीच इडली तयार होते. राशनच्या तांदळाची इडली नक्की तुम्ही तयार करा, चवीला पण खूप छान लागते. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटूया अशाच एक नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.